रविवार बोधिसत्व बाबासाहेबांनी निश्चित केलेला धम्म दिवस. आपणा सर्वांना या रविवार धम्मदिनाच्या खूप खूप मंगलकामना. दर रविवारला बी डी एस पी संघ नवनवीन विषय घेऊन आपल्या सेवेत हजर होतो. बाबासाहेबांच्या दृष्टीतील आदर्श बौद्ध समाज निर्माण करण्याकरता हा बी डी एस पी संघाचा प्रयत्न आहे. आजचा जो विषय आहे तो आहे उपासक आहेत का? हा विषय खूपच महत्त्वाचा, समाजासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो विषय मुद्दामून आज घेतला आहे की हे सुस्पष्ट व्हावं की धम्माचा प्रचार प्रसार करण्यात, शुद्ध धम्माचे संवर्धन करण्यात उपासकाचा काही रोल आहे का? म्हणून आजचा जो विषय आहे तो आपण अत्यंत गंभीरपणे श्रवण करावा, त्याच्यावर विचार करावे. तर विषय आहे संघात उपासक आहेत का? बौद्ध धर्म हा समतेवर आधारित आहे. जो कोणी याच जीवनात वास्तविक सुखाला प्राप्त करू इच्छित होता तो घरापासून बेघर होऊन भिक्खू जीवन स्वीकारित होता. या प्रकारे तथागतांच्या शिकवणीनुसार जीवन जगणारा वर्ग भिक्खू, भिक्खुनी, उपासक आणि उपासिका या चार भागांनी मिळून बनलेला आहे. यापैकी भिक्खू भिक्खुनी हे गृहत्यागी होते, तर उपासक उपासिका हे गृहस्थ होते. बुद्ध काळात हे उपासक धम्मवान असल्यामुळे त्यांनी संघाला सुस्थितीत ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. उपासकांच्यामुळेच विनयपिटक अस्तित्वात अस्तित्वात आले. उपासक वर्ग धम्मवान असल्यामुळेच त्यांच्यातून येणारा भिक्खूसुद्धा धम्मवान निघाला. त्यामुळे धम्म चिरकाल टिकला. मात्र वर्तमान काळात उपासक वर्ग धम्मामध्ये प्रशिक्षित झाला नसल्यामुळे अशा अज्ञानी लोकांमधून अज्ञानी भिक्खू निर्माण होऊ लागले. त्यामुळे समाजात कर्मकांडी प्रवृत्ती निर्माण होऊ लागली. आजचा उपासक स्वतःला संघाचा सदस्य समजत नाही व धम्माचे आचरण सुद्धा करीत नाही. याच उपासकांच्या भूमिकेला आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करण्या करणार आहोत.
तर या विषयाला अधिक स्पष्ट करण्यापूर्वी आपण त्रिशरण परिषद घेऊया. सर्वांनी हात जोडावे आणि माझ्यासोबत त्रिशरण परिषद ग्रहण करावे. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. आता आपण पाच शील ग्रहण करूया. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि. मी कधीही प्राण्यांची हिंसा करणार नाही.
या बुद्धांच्या शिक्षापदाला मी ग्रहण करीत आहे. अदिन्नादाना वीरमणी सिक्खापदं समादियामि. मी कधीही चोरी करणार नाही. या बुद्धांच्या शिक्षापदाला मी ग्रहण करीत आहे. कामेसु मिच्छाचारा वीरमणी सिक्खापदं समादियामि. मी माझ्या इंद्रियांच्या कामनावर संयम करीन. या बुद्धांच्या शिक्षापदाला मी ग्रहण करीत आहे. मुसावादा वीरमणी सिक्खापदं समादियामि. मी कधीही खोटे बोलणार नाही, मी चुगली चहाडी करणार नाही, मी व्यर्थ बडबड करणार नाही. या बुद्धांच्या शिक्षापदाला मी ग्रहण करीत आहे. सुरामेरयमज्ज पमादठाना वीरमणी सिक्खापदं समादियामि. ज्या पदार्थाच्या सेवनाने नशा येते त्या पदार्थांचे मी कधीही सेवन करणार नाही. या बुद्धांच्या शिक्षापदाला मी ग्रहण करीत आहे. साधू साधू साधू. हा तर आजचा जो विषय आहे तो आहे संघात उपासक आहेत का? तर आपल्याला हे माहीत पाहिजे की जे धम्मावर श्रद्धा करीत होते त्यांची धारणा पक्की होती की हाच एकमेव मला सुख कर सुखी करणारा मार्ग आहे. या श्रद्धेपोटी जे असा असे दृढ संकल्प करायचे की मला या जीवनात सुख प्राप्त करायचे आहे आणि त्यांची अशी पक्की धारणा व्हायची की गृहस्थ जीवनात राहून मला जीवन जगताना, धम्माचे जीवन जगताना बाधा निर्माण होऊ शकतात, म्हणून ते या बाधांपासून मुक्त होण्यासाठी गृह संसारिक जीवनाच्या बाधा बाधापासून मुक्त होऊन ते गृहत्याग करायचे व अशा प्रकारे याच जीवनात सर्व सुखासाठी ते धम्माप्रमाणे आचरण करून प्राप्ती करण्यासाठी प्रयास करत राहायचे. गृहत्यागी होऊन तो भिक्खूचं जीवन जगत होता आणि काही ज्यांची बुद्धावर श्रद्धा होती, धम्मावर श्रद्धा होती आणि त्याच्यामुळेच ते सुखी होतात हे पण त्याची धारणा पक्की होती. पण मी माझी गृहस्थी सांभाळून सुद्धा हे करू शकतो या भावनेने न करता गृहस्थ जीवन जगूनच धम्मावर आरूढ राहायचे व तसे ते प्रयत्न करायचे. त्यांना मग बौद्ध उपासिका किंवा बौद्ध उपासक बनण्यात संबोधण्यात आले. तर या संघामध्ये बौद्ध भिक्खूनी बौद्ध भिक्खू तसेच बौद्ध उपासिका बौद्ध उपासक असे चार भागात विभागणी झाली. हे चार प्रकारचे सदस्य संघात राहू लागले. पण चारही सदस्याचं जे ध्येय होतं ते ध्येय निश्चित होतं, दृढ होतं की मला या जीवनात सुख प्राप्त कर करायचं आहे. पण फरक एवढा होता की याच भावनेतून काही लोक गृहत्याग करायचे व काही लोक गृहस्थ जीवनात राहायचे. जे गृहत्याग करायचे ते भिक्खूचं जीवन जगायचे आणि जे गृहस्थ राहायचे राहायचे ते उपासक उपासिका म्हणून जीवन जगायचे. पण अशा प्रकारे जेव्हा मोठ्या प्रमाणात उपासक उपासिका निर्माण झाल्या, म्हणजे एक चांगला धम्मवान समाज होता, त्यावेळेस त्या समाजातून निर्माण होणारे बौद्ध भिक्खू आणि बौद्ध भिक्खूनीसुद्धा त्याच तोडीचे होते, त्याच दर्जाचे होते. म्हणजे हा हे जे काही भिक्खू व्हायचे ते अशा समाजाच्या भावनेतून निर्माण व्हायचे की जे धम्मवान आहेत, त्यांचा बेस, त्यांचा पाया पक्का होता, ते धम्मावर आधीच आरूढ होते. परंतु सांसारिक बाधापासून मुक्त होण्यासाठी ते गृहत्याग करून भिक्खू भिक्खूंचं जीवन जगू लागले होते. पण आताची परिस्थिती पाहिली तर बोधिसत्व बाबासाहेबांनी जेव्हा बौद्ध धम्माची दीक्षा दिली चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर, तेव्हा बाबासाहेब म्हणतात म्हणून त्यांच्या शब्दाला ते मानून या बौद्ध धर्मामध्ये दीक्षित झाले होते. पण त्यांचं ध्येय या जीवनात सुखप्राप्ती करणे हे नव्हते. जर त्यांचं ध्येय सुखप्राप्ती करणे हे असते व ते फक्त धम्माच्या आचरणानेच प्राप्त होऊ शकते, धम्मामुळेच ते प्राप्त होऊ शकते, अशी जर त्यांची दृढ कल्पना असती, दृढ संकल्प असता, दृढ निश्चय असता, तर तिथं काय वेगळं राहिलं असतं. परंतु धम्म धम्मामध्ये दीक्षित झाले, पण त्यांना या धम्मावर बोधिसत्व बाबासाहेबांनी जे सूत्र दिलं होतं की हा धम्म तुमच्यासाठी नवीन आहे, त्याला तुम्हाला शिकावं लागेल, त्याला तुम्हाला समजून घ्यावं लागेल, त्याच्यावर तुमची श्रद्धा असली पाहिजे. ती श्रद्धा विकसित होण्यासाठी तुम्हाला वेळोवेळी हा धम्म श्रवण करावा लागेल, दर रविवारला विहारात जावे लागेल आणि दर रविवारला विहारात जाऊन तुमची शिकण्याची प्रवृत्ती तुम्हाला तुमच्यामध्ये विकसित करावी लागेल. आणि विहारात गेल्यानंतर कोणीतरी तुम्हाला शिकवणारा सुद्धा पाहिजे, जो ज्यांनी आपल्या मनाचा विकास केला, ज्यांनी धम्मामध्ये प्रगती केली आहे, जो धम्मावर आरूढ आहे आणि धम्मा धम्मवान आहे, असा शिकवणारा त्या विहारात उपलब्ध पाहिजे. आणि तो नसल्यामुळं हे फार गुंतागुंतीचं होऊन गेलं. त्याच्यामुळे कर्मकांडी प्रवृत्ती वाढली आणि या कर्मकांडी प्रवृत्तीतून, अशा प्रकारच्या मानसिकतेतून, कर्मकांडी मानसिकतेतून जे काही भिक्खू निर्माण झाले ते सुद्धा याच प्रवृत्तीचा प्रचार प्रसार करू लागले. म्हणजे जसा समाज, ज्या प्रवृत्तीचा समाज, त्या प्रवृत्तीचे भिक्खू सुद्धा तयार होऊ लागले. आणि अशा प्रकारे शुद्ध बौद्ध धर्म, शुद्ध विचार हा कुठेतरी दूर हरवून गेला. म्हणून जोपर्यंत समाज काही प्रमाणात तरी समाज हा श्रद्धावान होत नाही, हा जाणीवपूर्वक धम्माचा अभ्यास करणार नाही. हाच माझ्या सुखाचा मार्ग आहे जर तथागत म्हणत आहे आणि त्या तथागताच्या मार्गाला जर बोधिसत्व बाबासाहेब दुजोरा देत आहे, हाच मार्ग सुखाचा आहे, तुमच्या हिताचा आहे असं जर सांगत आहे तर आपण विश्वास ठेवायला हरकत नाही. आपण डोळे झाकून, डोळे बंद करून आपण विश्वास ठेवायला पाहिजे. जर बोधिसत्व बाबासाहेबांनी विश्वास ठेवला त्या धम्मावर आणि ते सुद्धा असे म्हणतात की मी उच्च कोटीचा धम्मवान आणि शीलवान असल्यामुळं इतके प्रचंड कार्य करू शकलो. जर ते आपलं ते आपल्याला सूचक आव्हान करत आहे, ते सांगत आहे की मी इतकं प्रचंड कार्य का करू शकलो, मला माझी दुश्मनी का घाबरायचे, तर ते शिक्षण शिक्षणामुळे घाबरायचे असं नाही म्हणत, माझ्याजवळ खूप ज्ञान होतं म्हणून अशामुळे नाही म्हणत ते. ते म्हणतात मी उच्च कोटीचा धम्मवान आणि शीलवान असल्यामुळेच हे करू शकलो आणि मला माझे दुश्मन पण घाबरायचे. आपण हे समजून घेतलं पाहिजे, हे जाणलं पाहिजे. सर्वांच्या तुलनेत आपण काही वेगळे आहोत, कारण की आपल्याला या आधुनिक काळातसुद्धा बोधिसत्व बाबासाहेब जे अत्यंत धार्मिक प्रवृत्तीचे व धम्मवान आणि शीलवान या गुणांनी परिपूर्ण असलेले मार्गदर्शक लाभले आहे. तर यासाठी त्यांनी जे सूत्र दिले आपल्याला, एक सार्वजनिक जो प्रोग्राम दिला आहे, कार्यक्रम दिला आहे रविवारचा धम्मदिवसाचा, एक दिवस आपण जर अशा प्रकारे धम्माचं पालन केलं, धम्मा शिकलं, जाणीवपूर्वक शिकलो आपण का खरोखरच हा सुखाचा मार्ग असेल तर मला करून पाहू दे, अशी जाणीव जर आपल्यात निर्माण झाली तर हा समाजसुद्धा धम्मावर आरूढ होईल आणि मग ह्या समाजातून निर्माण होणारे भिक्खू किंवा भिक्खुनी त्याच दर्जाचे राहतील आणि अशा प्रकारे परत एक नवीन सुंदर सुवर्ण भारत निर्माण होऊ शकेल. तर या विषयाला या विषयामध्ये संघात उपासक आहेत का ते स्पष्ट झालं आहे की उपासकच आहेत आणि त्यांचाच जो रोल आहे तो फार महत्त्वाचा आहे. उपासकाला आपल्याला याच्यातून वजा करता येत नाही. संघामधील जे बौद्ध उपासिका आणि उपासक आहे यांचाच भाग फार महत्त्वाचा आहे, कारण की त्यांच्यातूनच निर्माण होणारे हे गृहत्यागी भिक्खू भिक्खुनी आहेत. म्हणून आपली ज जसं विनयपिटक हे बौद्ध उपासिक उपासिकामुळेच निर्माण झालं आहे, त्यांनीच निर्माण केलेलं आहे.
ती योग्यता आपल्यामध्ये आणावी लागेल आणि ते आणणे खूप कठीण नाही आहे. फक्त आपल्याला धम्माकडे त्या दृष्टीने बघावं लागेल आणि बघून त्याला जाणीवपूर्वक शिकावं लागेल, समजून घ्यावं लागेल आणि अशा प्रकारे आपली मानसिकता त्याप्रमाणे प्रवर्तित करावं लागेल. <clears throat> तर आजच्या या विषयाला आपण गंभीरपणे घ्यावे आणि अशा प्रकारे एक दर्जेदार एक आदर्श समाज निर्माण करण्यासाठी जो बोधिसत्व बाबासाहेबांच्या दृष्टीने राहील त्यासाठी हातभार लावावा ही आशा करतो आणि धम्मपालन गाथेने आजच्या काय या व्हिडिओचा शेवट करतो. <clears throat> आपण धम्मपालन गाथा करूया. सब पाप स अकरणं कुशल स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. साधु साधु साधु. परत आपण भेटूया पुढच्या रविवारी धम्मदिनाच्या अनुषंगाने. तोपर्यंत नमो बुद्धाय, जय भीम. हा Dhamma B D S P YouTube channel आहे, याला आपण सबस्क्राईब करावे, याला बेल आयकॉन याचे दाबावी आणि अशा प्रकारे याला शेअर करावे. नमो बुद्धाय, जय भीम.